तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा बिग बॉस मराठीच्या घरात. तर मित्रांनो, आज बिग बॉसच्या घराच्या मध्ये आज खूपच एक विशेष दिवस आहे. त्याचे कारण म्हणजे बिग बॉसच्या घरामध्ये आल्या आहेत पिंगा पोरी पिंगा या मालिकेतील महिला, म्हणजे तिथल्या ॲक्ट्रेस आल्या आहेत व पिंगा पोरी पिंगा म्हणत म्हणत ते घरामध्ये खूपच दंगा घातलेला आहे. घरवाले खूप जास्त खुश आहेत व एन्जॉय करतात मोमेंटला. तर नेमकं काय झाले पाहूया या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, घरामध्ये त्यांच्या येण्यासोबतच एक टास्क परफॉर्म होणार आहे. ते त्याआधी ते सूरजसोबत डान्स केलेला आहे, झापूक झुपूकवाला डान्स होत आहे घरामध्ये. हा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सूरजला शिकवत आहेत व काही जण सूरजचा स्टेप जे शिकत आहेत तो सूरज करून दाखवत आहे, त्याला ते कॉपी करत आहेत. त्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता हा सूरजचा डान्स आहे. तर मित्रांनो त्यानंतर येत आहे तर तो म्हणजे टास्क. हा मित्रांनो, तो टास्क जो बोर्ड दाखवला जातो आणि समोरच्या व्यक्तीला जे आहे ते गेस करावं लागते की तो बोर्ड कशाचा आहे, प्राणी पक्षी ते काय आहे ते दाखव गेस करायचा आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये सूरज आणि अंकिताने बाजी मारलेली आहे. मित्रांनो त्या दोघांनी पूर्ण घराला हा हादरून टाकलेले आहे. दोघांनी खूपच असा चांगला परफॉर्मन्स करत प्रेक्षकांचे मन वेधले आहे व त्याचमुळेच प्रेक्षक खूपच आनंदी आहे. त्या दोघांना सोबत पुन्हा एकदा सोबत पाहून त्यांच्या फॅन्सना देखील खूपच जास्त खुशी झालेली आहे, आनंद झालेला आहे. तर मित्रांनो त्याचे कारण म्हणजे सूरज आणि अंकिता पहिले खूपच छान मित्र होते. बीचमध्ये काही बाणाचालीमुळे त्यांना दूर थोडेसे दूर झाले होते. वापस त्यांना सोबत पाहून प्रेक्षक व त्यांचे फॅन्स जे की मोठ्या प्रमाणात आहेत ते जास्त खूप जा खूप खूप खुश झाले आहेत. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा व व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी काळजी घ्या. बाय.